लोणंद शहरामध्ये दिव्यांग क्रांती संघटना कार्यालयाचे जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांच्या शुभहस्ते उद्घाटन संपन्न. लोणंद शहरामध्ये 1 जुलै रोजी नगरपंचायत इमारतीमध्ये लोणंद दिव्यांग क्रांती संघटनेचे कार्यालयाचे उद्घाटन जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांच्या शुभहस्ते संपन्न झालं. याप्रसंगी अध्यक्ष कृष्णा पवार, उपाध्यक्ष संजय कुमार बनसोडे, गुलशन भाटिया, प्रवीण साळुंखे, योगेश खरात, ज्ञानेश्वर जांभूळकर, वासुदेव सटाले, दादासो देवकर, किसान खोरदे, मालती टिके, सुरेखा नोगान आदी मान्यवर उपस्थित होते. खबर गावाकडची उपसंपादक दिलीप वाघमारे, लोणंद.
आले. सन्माननीय डुडी सर, कलेक्टर सातारा यांनी आपला अनमोल वेळ देऊन या दिव्यांग कक्षाचं उद्घाटन केलं आणि हे दिव्यांग कक्ष आज दिव्यांगाच्या सर्व समस्यासाठी फक्त लोणंदपुरतंच नाही तर या तालुक्यातल्या काही दिव्यांगाच्या समस्या असतील, शासनाच्या काही योजना असतील, त्यासाठी लागणारे सर्व कागदपत्रांची पूर्तता, सर्व प्रकारची माहिती या कक्षामध्ये सर्व दिव्यांगांना पोहोचवण्यात येईल. त्यांच्या ज्या काही गरजा असतील त्यासाठीही आम्ही सर्वतोपरी प्रयत्न करू आणि या दिव्यांग कक्ष आम्हाला प्राप्त करून देण्याकरता सन्माननीय कलेक्टर साहेब जितेंद्र डुडी यांनी, त्याचप्रमाणे आमचे SP sir Shaikh साहेब यांनी आणि या लोणंद पोलीस स्टेशनचे API Bhosale साहेब यांनी खूप सहकार्य केलं आणि विशेष आमचे जे CO साहेब आहेत त्यांनी आम्हाला सहकार्य केलं आणि हे दिव्यांग कक्ष आम्हाला उपलब्ध करून दिलं. आणि या कार्यक्रमाला आमच्या सर्व दिव्यांग महिला आणि दिव्यांग जे बांधव आहेत त्यांनी उपस्थिती दर्शवून शोभा वाढवली, त्याबद्दल आम्ही सर्वांचे मनापासून आभार मानतो. या भाजपा दिव्यांग विकास आघाडीचा जिल्हा संघटक प्रमुख आणि उपजिल्हाध्यक्ष या नात्यानं मी सर्वांचं मनापासून आभार मानतो. आणि हे दिव्यांग कक्ष दिव्यांगाच्या सर्व ज्या ज्या योजना आहेत शासनाच्या, केंद्र शासनाच्या असतील, महाराष्ट्र शासनाच्या असतील, त्यासाठी लागणारी कागदपत्रांची पूर्तता, माहिती, सर्व गोष्टी या ठिकाणामध्ये दिव्यांगांना पोच केली जाईल आणि दिव्यांगाच्या कामासाठी हे कार्यालय सतत उघडं ठेवण्यात येईल. तर ज्या कोणाला कुठली समस्या असेल तर आमचे नंबर आहेत, आमचे जे तालुकाध्यक्ष आहेत, त्याचप्रमाणे सचिव आहेत आणि आमची जी बॉडी तयार केलेली आम्ही 11 जणांची.
पण नगरपंचायतीचे CO Gaikwad साहेब आणि इतर कर्मचारी यांचं सहकार्य लाभलेलं आहे. तसेच आत्ता दिव्यांग कक्षाचं उद्घाटन साताऱ्याचे जिल्हाधिकारी डुडी साहेब आणि प्रांत आणि तहसीलदार साहेब पाटील यांच्यामार्फत करण्यात आलेलं आहे. त्या कार्यक्रमासाठी भोसले साहेब लोणंद पोलीस स्टेशनचे हजर होते आणि आमचे जिल्हाध्यक्ष तसेच लोणंदच्या नगराध्यक्ष सीमा खरात हे मान्यवर उपस्थित होते. नगरसेवक, उपनगराध्यक्ष, इतर सर्व त्यांचे कर्मचारी वर्ग सर्वांनी कार्यक्रमाची शोभा वाढवली. मी तालुका अध्यक्ष संजय बनसोडे.
आमच्या खबर गावाकडची या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आमचे व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.